विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. लेखक, कवी सांस्कृतिक लोकशाही समृद्ध करतात. डॉक्टर श्रीपाल सबनीस. मंचर तालुका आंबेगाव येथील कवयित्री शांता शेळके प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या शांता शेळके साहित्य गौरव पुरस्कार प्रदान सोहळा मंचर या शांताबाई शेळके यांच्या गावी शरदचंद्र पवार यांच्या सभागृहात ज्येष्ठ विचारवंत साहित्यिक डॉक्टर श्रीपाल सबनीस यांच्या हस्ते महाराष्ट्र राज्यातील आणि राज्याबाहेरील 39 साहित्यिकांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. सन 2023 व 2024 सालाकरिता प्रकाशित झालेल्या साहित्य प्रकारातील कादंबरी, कथासंग्रह, कवितासंग्रह, गझलसंग्रह, हायकू, चारोळी, वात्रटिकासंग्रह, नाटक, अनुवाद, अभंग, संपादित साहित्य या सर्व प्रकारातील उत्कृष्ट साहित्यकृतींची निवड करण्यात येऊन हे पुरस्कार प्रदान करण्यात आले. यावेळी वर्ल्ड व्हिजन टाइम्सचे संपादक नागेश हुलवळे, मुंबई, आध्यात्मिक साहित्यिक बबनराव पाटील, सौ ललिता सबनीस, निसर्ग प्रतिष्ठानचे सचिव वैभव टेमकर, डॉक्टर नंदकुमार पोखरकर, सावळेराम पाडेकर हे प्रमुख उपस्थित होते. समाज व संस्कृतीच्या शुद्धीकरणासाठी साहित्यिक कलावंतांचे योगदान महत्त्वाचे असते. त्यावरच समाज विकास अवलंबून असतो. लेखक, कवी सांस्कृतिक लोकशाही समृद्ध करतात. शांताबाई शेळके यांनी त्यांच्या बहुआयामी कर्तृत्वाने साहित्यकलेत सुगंध पेरला. त्यांची बहुसांस्कृतिक पुण्याई जगवण्याचा प्रयत्न शांता शेळके प्रतिष्ठान व प्रतिष्ठानचे अध्यक्ष दत्ताजी पायमोडे करत आहेत. संस्कृतीच्या जागरणातून शुद्ध प्रबोधन होत असते, असे विचार डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनी शांता शेळके प्रतिष्ठानच्या साहित्य गौरव पुरस्कार वितरण समारंभात व्यक्त केले. पुढे म्हणाले की, महाराष्ट्राचा सांस्कृतिक नकाशा शांताबाईंच्या काव्यकर्तृत्वाने प्रभावित आहे. त्यांची गोड अवीट गाणी मराठी मनात घर करून बसली आहेत. नव्या लेखकांनी त्यांचा वारसा समृद्ध करावा. शांताबाई शेळके संस्कृतीच्या आदर्श नायिका असल्याचे सांगितले. सत्कारमूर्तींच्या वतीने बबनराव पाटील, ललित अधानी, निर्मला शेळके यांनी मनोगते व्यक्त केली. प्रतिष्ठानचे अध्यक्ष दत्ताजी पायमोडे यांनी सुरेल अशी कविता सादर करून उपस्थितांची मने जिंकली. तसेच प्रतिष्ठानच्या कार्याची माहिती आपल्या प्रास्ताविकातून दिली. या सोहळ्याचे नियोजन बाळासाहेब कातारी, कुंडलिक वाळुंज, सगुणा बाणखेले यांनी केले होते. सूत्रसंचालन स्नेहल भोर यांनी तर आभार ज्ञानेश्वर धुमाळ यांनी मानले. या पुरस्कार वितरण सोहळ्यास महाराष्ट्र, कर्नाटक व गोवा राज्यातून साहित्यिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी मंचरहून रंगराव बन्ने, बारवाड.
नाती होती समृद्ध करारे नाती होती. अतिशय प्रसन्न अशा वातावरणात या ठिकाणी प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे.
अतिशय प्रशस्त अशा शरदचंद्रजी पवार सभागृहात खर तर आपण अतिशय भाग पाहुण्यांचा छान असा परिचय. म्हणीचे राहिले तुला कळेल गीत हे तुझ्या शब्दांमध्ये आपण हसू. मंचर ठिकाणी आलेले आहे. प्रतिष्ठानच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. जोरदार टाळ्या एकदा.
करणारे एक व्हिजन टाइम्सचे संपादक, ज्यांनी शांता शेळकेंच्या सहवासात 10 वर्ष त्यांचं साहित्यिक आयुष्य ज्यांनी जवळून पाहिलं, ते सन्माननीय विठ्ठलराव.